Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शंभरगाव येथील घरकुल योजनेसंदर्भात आणि गावातील कामासंदर्भात चौकशी का करत आहेस म्हणून सरपंच आणि ग्रामसेवकाकडून जीवे मारण्याची धमकी देत आल्याची माहिती मिळतेय. लोहा तालुक्यातील शंभरगाव येथील सरपंच, ग्रामसेवक आणि इतर नागरिक यांनी गावातील घरकुल योजनेसाठी 5,000 ते 10,000 रुपये लाभार्थ्यांकडून द्या आणि घरकुलच्या ग्रामसेवक तसेच सरपंच लाभार्थ्यांकडून 5-5 हजार रुपयांची वसुली तसेच जलजीवन मिशन, दलित वस्ती निधी संदर्भात गावातील कामाची बातमी लावली असता शंभरगावचा लोकप्रतिनिधीचा मुलगा संदीप व्यंकटी बोंग आणि ग्रामविकास अधिकारी अशोक जांभळीकरची हॉटेलमध्ये गुपित बैठक करून पत्रकार विनोद डाकोरे यांना तू कोण आहेस, तुझ्यासारखे पत्रकार आमच्याकडे 100 आहेत, 100-200साठी भिकारी पत्रकार आहेत म्हणून पत्रकाराचा अपमान करून पत्रकार बांधवाच्या भावना दुखावल्यात आणि गावातील कुठलीही बातमी लावल्यास तर तुला ट्रक खाली घालून तुला जीवे मारतो अशी धमकी देण्यात आली. त्याच्याकडे त्यांच्या संदर्भात गुपित बैठकीची रेकॉर्डिंग व्हायरल झाली असता त्याचे सरपंच प्रतिनिधीचा मुलगा संदीप बोंग यांना विचारण्यासाठी तू असं का केलंस म्हणल्यानं तू काय लय शहाणा आहेस का असं म्हणून मला आणि माझ्या घरच्यांना तुला गावातून हाकलून लावतो, तुला जीवे मारतो, तो काय मला भेटणार नाहीस का असा दम दिला. आणि शंभरगावचे ग्रामविकास अधिकारी अशोक जांभळीकर यांनी सुद्धा माझ्यावर तक्रार नोंदवून तुला 6 महिने जमानत होऊ देईना, तसेच स्वतःचा BDO साहेबाला साक्षीदार करतो हे सुद्धा त्या रेकॉर्डिंगमध्ये व्हायरल झालंय. आणि डाकोरे गावातील काही झालं तरी बघून घेतो, पूर्ण गावाच्या सह्या करून तुम्हाला लागेल ते देतो अशी सुद्धा त्यांनी हमी दिली आहे. पत्रकार विनोद डाकोरे यांनी अशी माहिती बोलताना सांगितली, मला जर माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर शंभरगावचे ग्रामसेवक सरपंच जबाबदार असतील, मला त्यांच्यापासून धोका आहे. गेल्या 8 महिन्यापासून मला धारेवर धरलंय, धारेवर धरलं आहे तरी माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर हे जबाबदार राहील. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
राहणार शंभरगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड, गाव शंभरगाव.
आपले काय समस्या आहे? काय गावात अडचणी आहेत?
समस्या खूप आहेत. आता रोडची समस्या आहे, पाण्याची आहे. पाणी आम्ही स्वतः विकत घेतले.
जलजीवन मिशनचं काम
जल जीवन मिशनचं काम पूर्ण झाले तरी कुठंच नळ नाही. बघा, नळ इथं मोडलेला आहे. घर परत नळ आहेत पण पाणी नाही. आम्ही 4000 रुपये देऊन दुसऱ्याचं पाणी विकत घेतलं आहे.
सरपंचाला वगैरे सांगितलं नाही का?
सांगितले, सरपंचाला सांगितले, सगळ्याला सांगितले.
काय सांगितले सरपंच?
सरपंच म्हणले येईल येईल, वाट बघली आम्ही. एक एक 2 वर्ष झालं पाण्या टाकी बांधली, थेंब नाही. पाईपलाईन केल्यात, रोडा खंदून ठेवल्यात, अजून त्याचं हे केलं नाही दुरुस्ती रोडची.
घरकुलाचे काय प्रश्न आहेत?
घरकुल आलेले आहेत, 25 घरकुल आलेले आहेत, पण मागणी मागणी करत आहेत पैशाची.
तुम्हाला आले? तुम्हाला आले का?
आम्हाला आलेले आहे घरकुल.
कोण सरपंच मागणी करत आहे की ग्रामसेवक?
सरपंच, ग्रामसेवक दोन्ही बी.
दोघं पण मिळून मागणी.
5-5 हजार रुपये, एका घरकुलाला 5,000.
तुम्ही दिले की नाही?
आम्ही दिल्या.
किती दिल्या?
5,000.
कुणाला दिल्या?
ग्रामसेवक या सरपंचाला.
काय नाव सरपंच?
संदीप पाटील भोंग.
संदीप पाटील पण सरपंचाला दिल्या?
हो, त्याची माय आहे.
नामधारी त्यांना आहे?
हा.
नामधारी.
मायचं काय नाव?
सुमनबाई व्यंकटी भोंग.
ग्रामसेवकाला वगैरे बाकी कळवलं?
हो, ग्रामसेवक आहे त्याच्यामध्ये.
बोला काका, नाव काय तुमचे?
मल्हारी बनसोडे.
तुम्हाला घरकुल आलंय का?
नाही.
काय घरकुला बाकी तुम्हाला किती वर्षापासून आलं नाही?
ते पहिला आलं तर.
कोणाच्या नावानं आलं?
माझ्या नावानं.
मग आता मुलाच्या नावाने वगैरे आलं तर आले काय
नाही.
काय म्हणाले ग्रामसेवक सर, तुम्हाला पैशाची मागणी केली असं म्हणले?
पैसे मागाले.
किती मागाले?
किती मागायले?
5-5 हजार.
5,000 द्या म्हणा.
हा, 10,000 मागलेत मला.
दिले काय?
दिले नाही.
काय म्हणले, दिलं तरच गरज म्हणजे?
हा.
पैसे देणार गेले तर?
नाही.
असं का?
हम्म.
पण सरपंच पैसे मागते, ग्रामसेवक मागते?
सरपंच.
सरपंच पैसे मागते. किती? 5,000 रुपये का घरकुलाला?
हो.
5,000 रुपये द्या, तुम्हाला घरकुल देतो म्हणते काय?
हा.
5,000 रुपये देणार गेल्या?
मग आता ते नाही.
भेटणार नाही?
नाही.
आणि तुम्ही शेड वगैरे आहे तुमच्याकडे, शेताकडे तुम्ही वगैरे काम करता, तर 5,000 तुम्ही कुठून देणार? आता त्यांना म्हणल्या काय, मी गरीब माणूस आहे, 5,000 मी कुठून देऊ?
आता काय म्हणलं.
काय म्हणला त्यांना, कुठून बी आणून द्या मला शर्ट ऐकून?
काही करून द्या म्हणले तर 5-5 हजार.
ग्रामसेवक येते का इथे? वेळोवेळी येते काय गावाला?
ग्रामसेवक आलाच नाही, त्याचं तोंड आम्हाला माहित नाही.
कधी झाला नाही इथे?
तिथे त्याच्या बैठकीत आला असेल, आमच्या बैठकीत आला नाही.
सामान्य माणसाला भेटणार.
आता एवढी अतिवृष्टी झाली तुमच्या गावामध्ये, पूर्ण लोक पाण्यामध्ये होते.
हा. हो.
ग्रामसेवक, तलाठी वगैरे कोणी आले का गावामध्ये?
नाही नाही.
कोणी सरपंच विचारून गेले का तुम्हाला?
नाही.
कोणीच विचारलं नाही?
बोलतोच काही माहिती.
स्वतः बोलणार आहे. त्याला समोरल्यानं जे बोलेल तेच ग्रामसेवक बोलायला आहे. आमचा अधिकार आहे त्याला बोलायचा, पण त्यांना आमच्या समोर येईच नाही आलाय. आज नाही नाही, त्यानं गुप्त मिटिंग घ्यालाय.
ग्रामसेवक इथं उपलब्ध असते का?
ग्रामपंचायत मध्ये एक खुर्ची सुद्धा बसाय नाही. आम्ही सामान्य माणसं जरी गेल्या कवा बसाय, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, तर एक सुद्धा खुर्ची बसाय नाही. गेल्या वर्षी आमदारचा 15 ऑगस्ट हे झेंडा आम्ही स्वतः इतक्या पाण्यामध्ये उभं राहून साजरा केलेला आहे.
तेव्हा ग्रामसेवक नव्हता का?
स्वतंत्र दिन. सगळे होते उभं राहून, ग्रामसेवकाला सुद्धा खुर्ची नाही तिथं. मग हे ग्रामपंचायत काय करेल? हे आमचा सवाल आहे.
महापुरुषाचे फोटो आहेत का?
फोटो महापुरुषाच्या नाहीत तिथं. एक आहे फोटो, ते बी कोणी लावली होती आणून, पण यायचं लक्षच नाही त्या ग्रामपंचायतीवर आणि गावावर सुद्धा लक्ष नाही.
ग्रामपंचायत रोज चालू असते का?
नाही नाही, ते कवा येतात काय नाही, ते तिघ जण काय करतात आम्हाला त्याचा काही ठाव ठिकाण नाही. आम्ही जर फोन लावता का स्विच ऑफ. तुमच्या तिकडे आता फोन केला ग्रामसेवकाला, मोबाईल स्विच ऑफ. आमचे काम कसे होय?
फोन लावा ना.
फोन लावा.
फोन लावून बघत.
हे मोबाईल फोन स्विच ऑफ आहे.
ते आम्हाला पैसे मागाले तर तुम्ही आम्हाला
याने विचारलं.
हा, बोला.
बोला.
आम्हाला घरकुलासाठी पैसे मागालेत. आमच्या पोराला तरी घरकुल यायचे होते ना. आता यायला आलं एक बार, आता ते कवा लय काळाला आलं.
कोण मागायले पैसे तुम्हाला?
आम्हाला सरपंच मागाले, ते ग्रामसेवक कोणते येतात ते मागतात. आता आमच्याजवळ पैसेच नाही साहेब, करावं काय आणि खावं काय, त्याला द्यावं काय?
किती मागायले पैसे?
5-5 हजार रुपये मागतात.
तुम्ही दिले काय?
नाही दिले नाही, आमच्या आले नाही. आम्ही गरीब माणसं रोज निदान करून खाणारे, आमच्या पैसे कुठले येते?
ग्रामसेवक आणि सरपंच पैसे मागतात तुम्हाला?
हो.
ग्रामसेवकाचा फोन.
जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वो अभी स्विच ऑफ है, कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें.
हॉटेलला बारनं याच्यानं बैठकी चालू आता.
The number you're calling is currently switched off.
आता सामान्य माणसाची
Please try later.
समस्या कशी सॉल्व्ह होईल बघा. आता ग्रामसेवक स्विच ऑफ मोबाईल, रोज मोबाईल आणि ज्या दिवशी रविवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.